तर आज मी दाखवत आहे चिकन थाळीची रेसिपी. तर हे चिकन आहे अर्धा किलो, त्याला मी मॅरिनेट करून घेत आहे आणि फर्स्ट टाईमच मी दही लावून वगैरे बनवणार आहे. तर मी त्यासाठी मी मीठ, हळद आणि दही, एक चमचाच मी दही घेतला आहे, ते मिक्स करून ह्याला मॅरिनेट करत ठेवणार आहे थोडा वेळ. त्यानंतर मसाल्यासाठी मी हिरवी मिरची, कोथिंबीर, सुकं खोबरं, ओलं खोबरं, त्यानंतर कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि थोडेफार खडे मसाले असं सर्व साहित्य मी घेतलं आहे. साहित्यांची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. तर मी हे सर्व कट करून घेत आहे. ह्याला आपण छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो, मिरची, हे ओलं खोबरं आहे जे थोडंसं कट करून घेते आहे मी. तुम्ही किसूनही घेऊ शकतात. अद्रक हे नेहमी चमच्याच्या साहाय्याने त्याची साल काढायची तर लवकर निघते, बघू शकता तुम्ही असे फटाफट. त्यानंतर लसूण मी यामध्ये ॲड करणार आहे. आता आपण मी हे आळणी पाणी बनवण्यासाठी मी अद्रक, लसूण, मिरच, कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली आहे. आता मी एका कढईमध्ये हे खडे मसाले जे होते, धणे, थोडंसं डाळवं, त्यानंतर मिरे आणि लवंग, खसखस हे सर्व साहित्य मी थोडंसं विदाऊट ऑइल फ्राय करून घेतलं आहे. आता त्याच कढईत मी तेल टाकून कांदा फ्राय करून घेत आहे. त्यानंतर यामध्ये अद्रक, लसूण, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो घालून ह्याला छान फ्राय करून घेणार आहोत. हे आपण ग्रेव्हीसाठी जो मसाला आहे तो बनवत आहोत अशा प्रकारे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर, ओलं खोबरं, सुकं खोबरं थो दोन्ही मी समप्रमाणात घेतलं आहे. हे सगळं ॲड करून मी छान फ्राय करून घेतलं आहे. आणि हे आता आपण थंड झाल्यावर मिक्सरला सर्व मसाले वाटून घेणार आहोत. आता मी आळणी जे रस्सा असतं त्याची तयारी करत आहे. तर कुकरमध्ये मी तेल घेतलं आहे, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची जी पेस्ट होती ती मी तेलात फ्राय करून त्यामध्ये चिकन मॅरिनेट केलेलं चिकन टाकून हे मी छान वाफेवरती आधी शिजवून घ्यायचं, लगेच पाणी घालायचं नाही. दोनदा तरी आपण त्याला पाणी सुटेपर्यंत थोडंसं उघडून बघायचं आणि तसंच ठेवायचं. त्यानंतर चिकन शिजत आहे वाफेवरती, तोपर्यंत मी हा मसाला जो वाटून घेतला होता तो फ्राय करून घेत आहे. आता मी यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि परत थोडंसं गरम पाणी ठेवत आहे. आणि चिकन मटन जे काही तुम्ही बनवाल त्यामध्ये गरम पाणीच जास्त करून यूज करा, त्याने ची टेस्ट पण छान येते. त्यानंतर मसाल्यामध्ये मी थोडे मसाले ॲड केले आहेत.
आणि थोडंसं पाणी घालून हे छान फ्राय करून घेतलं आहे. एकदम झटपट अशा रेसिपी आहे की तुम्ही कमी वेळात कसं मॅनेज करू शकतात आणि लवकर लवकर ही थाळी रेडी होईल. त्यानंतर चिकन मी शिजवून घेतलं होतं का गॅसवरती आणि मसालासुद्धा मी आधीच फ्राय करून ॲड करून ठेवला आहे. आता आपण फक्त सुकं चिकन आणि ग्रेव्ही दोघांसाठी एकच मसाला यूज होणार आहे. तर मी सगळे मसाले यामध्ये ॲड केले आहे, जसं की लाल तिखट, धनेजिरे पावडर, हळद हे सर्व. त्यानंतर थोडा मसाला मी जे अळणी मसाला होता त्यामध्ये ॲड केला आणि थोडे पीस मी सुक्या सुक्यासाठी काढून ठेवले होते ते मी त्या उरलेल्या मसाल्यामध्ये ॲड केले आणि छान दोन्ही बघू शकता तुम्ही मस्त शिजवून घेणार आहोत, एक उकळी काढून घेणार आहोत आपण. तर तयार आहे सुका चिकन आणि हे आहे तर्रीवाला रस्सा. एक उकळी आपण छान काढून घेणार आहोत याला. उकळी आल्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली. बघू शकता तुम्ही छान अशी तर्रीसुद्धा आली आहे. तर आता ताट रेडी करूया. मस्त अशी ज्वारीची भाकरी मी बनवली आहे. मस्त आता आपण सुकं चिकन आणि ग्रेव्ही दोन्ही ताटात वाढून घेणार आहोत आणि मस्त अशी झटपट होणारी चिकन थाळी रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.